नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 22 जून 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये थोडेसे ग्राहकांची वर्दळ पाहायला मिळते. त्याचबरोबर कोथिंबीरीच्या दरामध्ये आपल्याला आज मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला कोथिंबीरीच्या दरावरती पाहायला मिळते. तसेच इतर काही पालेभाज्यांच्या तसेच फळांच्या दरावरती काय बदल झालेला पाहायला मिळतो का, हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज दरांमध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. आज कांद्याची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक कमी आहे, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी चढउतार कायम पाहायला मिळते. तर चांगले माल जे ते 18, तर हलक्या मालासाठी 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर सरासरी जर लेवल जर पाहिली तर 15च्या दरम्यान आपल्याला 14 ते 15 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. आग्रा बटाट्यांचे गाड्यांची आवक साधारणतः 22 गाड्यांची आवक आज झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर बहुतांश गाड्या ज्या आहेत ते खाली झालेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता. तर काही गाड्यांची आवक जी आहे ते निम्मी खाली झालेली आहे, त्याचबरोबर काही गाड्या ज्या आहेत ते पूर्णपणे खाली झालेल्या आहेत. तर या ठिकाणी आज ग्राहक देखील आपल्याला वर्दळ पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 14 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक भरपूर आहे. त्याचबरोबर आज बऱ्यापैकी गाड्यांची आवक जी आहे ती खाली झालेली पाहायला मिळते. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला फाफडासाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटांसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 14 ते 15 रुपयापासून देखील बिटाचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर चायना काकडीच्या दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. चांगले माल जे येते साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर चायना काकडीसाठी पाहायला मिळतात. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला काकडीच्या दरावरती थोडाफार पाहायला मिळतो. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 70 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ पुन्हा एकदा बीन्ससाठी पाहायला मिळते. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 70 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर भेंडीसाठी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे आहे ते 35 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. शेवग्याच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. पनीर गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 6 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत पाहायला मिळते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरसाठी दर पाहायला मिळते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कवळ्या आल्याची आवक देखील पाहायला मिळते. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 ते 15 रुपये आपल्याला कवळ्या आल्यासाठी दर पाहायला मिळतात. चांगले माल जे आहे ते साधारणतः 25 रुपये, 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते हलक्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक कमी जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात कोथिंबीरची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 ते 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर विलायती कोथिंबीरच्या दरामध्ये आपल्याला मोठी घसरण झालेली पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 2 रुपयापासून ते साधारणतः 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर विलायती कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 30 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जास्त आपल्याला होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर दोडक्यासाठी पाहायला मिळतात. कोणची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात सुटकोनची आवक झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये आपल्याला खरबूजची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज खरबूजसाठी पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर कलिंगडच्या दरामध्ये बरेच दिवसापासून आपल्याला स्थिरता पाहायला मिळत होते, परंतु 1-2 आठवड्यापासून कलिंगडच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते.
जाऊ दे, चला घ्या साहेब.
मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मीडियम साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 60 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. त्याचबरोबर जम्बो साईजमध्ये आपल्याला 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर सीताफळासाठी पाहायला होते. गावरान सीताफळाचे दरही आपल्याला साधारणतः तेजीमध्ये असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही मार्केटमध्ये कमी असल्याने दरामध्ये आपल्याला चांगली तेजी पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 180 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आज मार्केटमध्ये हलके मालाची आवक पाहायला मिळते, तर चांगले डाळिंबसाठी दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात लिंबांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहे ते बऱ्याच दिवसापासून कमी पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठी घसरण बरेच दिवसापासून झेंडूसाठी पाहायला मिळते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवंतीसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात.
पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला पर्पलचे दर पाहायला मिळतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे काही 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
गोष्टी पण हडपसरमध्ये.
गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल शेक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत दर पाहायला होता. हलके माल जे ते 2 ते 3 रुपयापासून ते देखील आपल्याला एका गड्डीसाठी दर पाहायला होतं. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर येते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. रजगुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर तसेच लाल रजगुलाबसाठी साधारणतः दर जे आहे 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सोफिलासाठी साधारणतः दर जे आहे 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. पिंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.